वृद्ध चगतो प्राण्यांना भोगतो. रावेर तालुका. रावेर तालुक्यातील एका खेड्यागावात एका वयस्कर वृद्धाची अक्कल पडली गहाण आणि मनोविकृत होऊन प्राण्यांसोबत करतो संभोग. बुद्धी भ्रष्ट झाल्यागत वागतो, प्राण्यांसोबत करतो दुष्कृत्य. सदर घटना गेल्या आठ दहा वर्षांपासून बिनबोभाट वारंवार घडत होती. परंतु शेजारी पाजारी खिडक्या दरवाजे लावून घेत होते. त्यामुळे फारसा बोभाटा झाला नव्हता. परंतु लोकांच्या लक्षात त्या वृद्धाचे पापकृत्य आले होते. परंतु कुणीही पुढाकार घेतला नाही. परंतु तीन चार दिवसांपूर्वी तो वृद्ध पापकृत्य करीत असताना पाप करीत असताना तीन चार महिलांच्या निदर्शनास आले. त्यांनी त्या वृद्धाच्या पापांचा व्हिडिओ रेकॉर्डिंग केला. नंतर त्या वृद्धाला चापटाबुक्क्यांचा प्रसादही दिला. ह्या पापकृत्याचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. परंतु त्या वृद्धावर कोणतीही कारवाई करण्यात आली नाही. या घटनेमुळे समाजमन सुन्न झाले. अशा विकृतीला वेळीच आवर घातला पाहिजे अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. अधिक माहितीसाठी फोकस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.